सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल. या व्हिडिओमध्ये एक बाबा चालू फॅन हाताने थांबवतो आणि प्रत्येकाला आशीर्वाद देतो. तर चला जाणून घेऊया याबद्दल थोडीशी माहिती. लड्डू मुत्यान गुरुजी हे सध्या सोशल मीडियावर खूप चर्चा आले आहेत. त्यांचे प्रसिद्ध कृत्य म्हणजे ते हाताने चालू असलेला फॅन थांबवतात, ज्यामुळे त्यांना फॅन बाबा या नावाने ओळखले जाते. कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील लड्डू मुत्यान बाबा यांची ही कृती लोकांमध्ये चमत्कारिक म्हणून पाहिली जाते, ज्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. लड्डू मुत्यान बाबा केवळ या कृत्यामुळे नव्हे तर त्यांनी तर त्यांना प्रवचनासाठी ओळखले जाते. त्यांनी या त्यांच्या प्रवचनामधून समाजातील चांगल्या कामासाठी प्रेरणा देण्यात काम केले आहे. ते नेहमीच लोकांना समाजातील स सकारात्मक बदलासाठी काम करण्याचे आवाहन करतात. त्यांच्या मते प्रत्येक व्यक्तीने चांगले काम केले पाहिजे व इतरांचे भले केले पाहिजे. माझ्या मते तर आज कोणीही उठून बाबा बनत आहे. दहा पंधरा वर्षाची मुले देखील आजकाल बाबा बनत आहेत. तुम्ही सोशल मीडियावर बघत असाल की आजकाल एक हा ट्रेंडच बनला आहे की जो उठतो तो बाबा बनतो. जर फॅन थांबून बाबा होत असता तर सर्वजण बाबा बनले असते.